अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी 8,609 कोटी 17 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. यातील 2,210 कोटी रुपयांची रक्कम नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे यामुळे झालेल्या शेतीपिके आणि फळपिकांच्या नुकसानीत, तर दूध अनुदानासाठी 204 कोटी 76 लाख 34 हजार रुपयांची पुरवणी मागणी सादर केली आहे.
त्याचबरोबर आपल्या महिलांसाठी ज्या योजना आहेत, महिला सक्षमीकरण असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि या महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती योजना त्यासाठी आपण तरतूद केलेली आहे. महिला बचत गट त्यांना सक्षम करणं, स्वतःच्या पायावर उभं करणं याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि एकंदरीत यामध्ये सिंचन आहे शेतकऱ्यांसाठी, जलसंपदा विभागासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केलेली आहे. दुष्काळ ग्रस्त जे भाग आहेत त्यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण यामध्ये तरतूद केली आहे. समोरचं संभावित सगळ्या गरजा लक्षात घेऊन आणि शेतकऱ्यांना देखील आपण वेळोवेळी जे काही नैसर्गिक संकटाला सामना करावा लागतोय यासाठी देखील शेतकऱ्यांसाठी आज आपण या अर्थसंकल्पात देखील तरतूद केलेली आहे. जसं नमो सन्मान शेतकरी योजना जी आहे तशीच आपल्या सरकारने देखील 6,000 केंद्राचे आहे तसे 6,000 रुपये आपण आपले देखील त्याच्यामध्ये टाकलेत. मला वाटतं उद्या आपलं ते 2 हप्ते देखील आपण शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करणार आहोत. यामध्ये पीक विम्याचा देखील आपण हे केलं, मुख्यमंत्री सौर ऊर्जा जी आहे त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि एकंदरीत जी काही तीर्थस्थळं आहेत, गडकोट किल्ले आहेत, आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, यांना देखील आपण या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटन स्थळांना चालना देण्यासाठी त्याच्यासाठी तरतूद आपण केलेली आहे. मी सर्व डिटेलमध्ये जात नाही, परंतु एकंदरीत जे सर्वसमावेशक सर्व घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प या ठिकाणी या 4 महिन्याचा आहे आणि या नागरिकांना, या महाराष्ट्रातल्या जनतेला याचा नक्की फायदा होईल. त्याचबरोबर आपण अयोध्या आणि श्रीनगर या ठिकाणी महाराष्ट्र भवन देखील बांधतोय. आपले हजारो लाखो लोक जातात. आज अयोध्यामध्ये राम मंदिर झालंय आणि त्या दृष्टीने
अयोध्येमध्ये 2 हेक्टर आणि अयोध्येला 2 हेक्टर जागा, श्रीनगरला 5.
आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या रामभक्तांना देखील फायदा होईल. करोडो रामभक्तांचं स्वप्न आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून या सगळ्याच बाबी लक्षात घेऊन आपल्या स्पोर्ट्स जो आहे खेळ, त्यांना देखील आपण जे खेळाडू आहेत, आपल्यामध्ये खेळाडूंमध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, परंतु त्याला मदत पाहिजे, प्लॅटफॉर्म पाहिजे. आपण ऑलिम्पिक भवनचं भूमिपूजन पुण्यात केलेलं आहे आणि म्हणून या सर्व बाबींना स्पर्श करणारं हा अर्थसंकल्प आहे. सर्वसमावेशक, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प 4 महिन्याचा असला तरीसुद्धा तो मांडलेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा वित्तमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांचेही अभिनंदन करतो. एक सरकारने एक सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले, हा इंटरिम बजेट नव्हता तर तो पूर्ण बजेट आणि घोषणांचा पाऊस होता, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
म्हणजे आता निवडणुका समोर आहेत म्हणून बजेट करायचं नाही आणि त्यांना विरोधी पक्षाला दुसरं काय.
मी ज्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये होतो, आम्ही दोघं, मी त्याचा अर्थसंकल्प केला की ते माझं कौतुक करायचे, फार छान आहे, फार छान आहे. आता मी इकडे आहे म्हणून ते म्हणतात तसं, त्याला काय अर्थ नाही.
नाही, महत्वाचं म्हणजे
काय
मी होतो राज्यमंत्री.
उद्धवजींनी स्पष्टपणे केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात सांगितलं, प्रांजळपणे सांगितलं, मला बजेट वगैरे मधलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही.
हो,
त्यामुळे ते लक्षातच येतं.
अजितदादा, जयंत पाटील यांनी अजितदादा, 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 जयंत पाटील यांनी असं म्हणलेलं आहे की या बजेटमध्ये पुरवण्या मागण्या हे अधिक होत्या आणि बजेट हे कमी होतं.
सीएम सर, कालचा तुमचा कार्यक्रम एक कार्यक्रम करतो असा व्हिडिओची चर्चा झाली, तो बजेटमधूनच झालाय का कार्यक्रम?
पुरवणी मागण्यांचं अधिक वित्तीय तूट दिसून येते.
मी तुम्हाला माझं अर्थसंकल्पाचा शेवट करत असताना काय सांगितलं, विरोधकांच्याकडनं दुसरी अपेक्षा काय करणार, ते तसंच बोलणार.
ज्या ज्या पद्धतीने गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये या राज्यामध्ये जी कामं सुरू आहे, जी कामं, जे प्रकल्प बंद पाडले होते, बंद होते, हे सगळे कामांना आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालना दिली आहे. जसं अटल सेतू, आज समृद्धी हायवे, मेट्रोची कामं जोरात सुरू आहेत, कोस्टल हायवेचं काम सुरू आहे. सगळ्या राज्यभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा कामं सुरू आहेत की राज्य आपलं पायाभूत सुविधांमध्ये नंबर 1 आहे देशामध्ये. त्यामुळे त्यांना आता काय ते दुसरं बोलणार काय? त्यामुळे त्यांना विरोधात आता विरोधी पक्षाला विरोधात बोलायची जी काही त्यांची पद्धत आहे ती ते अवलंबत आहेत. परंतु आम्ही त्या विरोधाला किंवा आरोपाने उत्तर देणार नाही. आम्ही कामातून उत्तर देऊ. म्हणून हे कामं दिसत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
मुख्यमंत्री जी, आज का बजट किस तरीके से था और अयोध्या और श्रीनगर में भी महाराष्ट्र सदन बनाने की आज घोषणा हुई, किस तरीके से बजट था और ये दोनों घोषणा
2 एकर श्रीनगरमध्ये आणि अडीच
विपक्ष चुनावी बजट कहता है,
हेक्टर ना नहीं,
दोन
विपक्ष चुनावी बजट
एका
एकर.
देखो क्या है, अयोध्या में करोड़ों राम भक्तों का सपना मोदी जी ने पूरा किया.
एकर एकर.
बाला साहब ठाकरे जी का भी सपना था, वो मोदी जी ने पूरा किया. कई लोग बोलते थे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ऐसे मजाक करते थे, लेकिन मंदिर भी बना दिया, उसका उद्घाटन भी हो गया. अभी वहाँ जाने वाले जो महाराष्ट्र के लोग हैं उनको वहाँ व्यवस्था चाहिए, इसलिए हमने मांग की योगी जी से और जमीन मिल गई, महाराष्ट्र भवन भी हो जाएगा और राम भक्तों के लिए बहुत ही उनको दिलासा मिलेगा.
सर, जब एसआईटी की बात होती है तो खासकर विपक्ष ये कहने लगता है कि आप ही जाके मिलते थे उनसे, जरांगे पाटिल से, तो ऐसे में विपक्ष की बात आई कहाँ से, शरद पवार का नाम
बजट बजट कैसा है आज का? बजट को लेकर विपक्ष कह रहा है कि सिर्फ कॉपी पेस्ट बजट है, पिछले साल का नाना पटोले, उद्धव ठाकरे, उन्होंने भी कहा है ना.
बजट देखो, मैंने पहले कहा कि ये बजट जो है ये सर्वसमावेशक है, सर्वस्पर्शी है.
आता कहाँ से?
इसमें दुर्बल घटक भी है, हमारा किसान भी है, कामगार भी है, माता बहनें भी है, युवा भी है और सीनियर सिटीजन भी है. सभी लोगों को उसमें शामिल किया है. और इसके बावजूद यहाँ पर जो इंफ्रा प्रोजेक्ट है उसको भी बढ़ावा दिया है. रोड कनेक्टिविटी, एयर कनेक्टिविटी, यहाँ पर रेल कनेक्टिविटी, रेलवे के लिए भी काफ़ी बजट में प्रावधान किया है. और हमारी जो संस्कृति है, हमारे मंदिर है, हमारे जो छत्रपति शिवाजी महाराज के जी के गड़कोट किले हैं, उसका भी संवर्धन, जतन, हमारी परंपरा बनाए रखने के लिए हमारी सरकार ने, अजीत दादा ने एक अच्छा बजट पेश किया है. उसका स्वागत करना चाहिए, लेकिन कैसे करेंगे स्वागत? उनको आदत ही नहीं तो स्वागत करेंगे कैसे?
सीएम साहेब, मातंग समाजाच्या संदर्भामध्ये या
लेकिन सर,
देवेंद्रजी, आपण महाराष्ट्र
बजेटमध्ये स्पेशल एक अजितदादा तुम्ही प्रोव्हिजन केलेली आहे, आरटी निर्मिती केली आहे. मुळात अशा स्वरूपाची प्रोव्हिजन ही करण्याची मुळात भूमिका काय?
आरती केली ना मातंग समाजासाठी,
कारण की नवबौद्ध बौद्ध हा काय सामाजिक एक तो त्यामध्ये.
हे काय सातत्याने मातंग समाजाची ती
मातंग त्यांची
सकल
मागणी होती.
मागणी
मातंग.
संख्या जर बघितली ना बार्टीची तर त्याच्यात थोडंसं त्यांच्यावर असं जरा दुर्लक्ष होत होतं असं ते पाहिलं आणि मग त्याच्यावर सीएम साहेबांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांच्याकरता आपण आरटी करू.
हां, विसरले.
सीएम साहेब,
आणि आणि आणि
आपण पायाभूत सुविधांचं जाळं विणण्याचा प्रयत्न करतो, पण अनेक प्रकल्प.
आरटी बरोबर आणखी जे काही समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, 12 बलुतेदार आहेत, मायक्रो ओबीसी आहे, यांच्यासाठी देखील आम्ही महामंडळ केली. आणि फक्त महामंडळ केली नाही तर त्याच्यात तरतूदही केली, त्यामुळे त्यांनाही मोठ्या प्रमाणावर याच्यातून दिलासा मिळणार आहे.
सीएम साहेब, एक मुद्दा असा की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या स्थळी सीएम साहेब, सीएम साहेब.
देवेंद्रजी, आपण पायाभूत सुविधांचं जाळं विणण्याचा प्रयत्न करतो, पण अनेक प्रकल्पांना वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणलं जात आहे. जर आपण इतर 5 राज्यांचा विचार केला देशातल्या प्रमुख, तर महाराष्ट्राला या अडचणीत आलेल्या प्रकल्पांचा आणि त्यावर होणाऱ्या कर्जाचा, व्याजाचा खूप मोठा फटका बसतोय. याच्याकडे आपण कसं पाहतो?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. इनफॅक्ट आपण जर बघितलं तर सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एक जर मुंबई गोवा हायवे आपण जर सोडला तर इतर सगळे प्रकल्प आम्ही वेळेत किंवा वेळेच्या आधी पूर्ण करतो आहोत, रेकॉर्ड स्पीडने पूर्ण करतो आहोत. समृद्धी महामार्ग एक उदाहरण आहे की देशामध्ये इतक्या वेगानं लँड ॲक्विजिशनपासून रस्ता पूर्ण होण्यापर्यंत कुठेच हे झालेलं नाहीये. मुंबई गोव्यामधल्या अडचणी आपल्याला माहिती आहेत, पण तोही आम्ही आता लवकरच पूर्ण करणार आहोत.
सीएम साहेब, जरांगे पाटील यांच्या आंदोलन स्थळावरून मंडप वगैरे काढायचं प्रशासनाने कामकाज सुरू केले. काय आवाहन करणार की त्यांनी आता आंदोलन जवळपास साखळी उपोषण सुरू केले.
नाही, खरं म्हणजे राज्य सरकारने मराठा समाजासाठी जे देय आरक्षण होतं, टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ते दिलेलं आहे 10%. कुणबी प्रमाणपत्र नोंदी ज्या जुन्या आहेत ते शोधून तेही देण्याचं काम सुरू आहे. मराठा समाजाला ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ओबीसी समाजाला धक्का न लावता, इतर समाजावर अन्याय न करता, हे आम्ही वारंवार सांगतोय. सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि कालही स्पष्ट होती, आजही स्पष्ट आहे, उद्याही स्पष्ट आहे, राहणार आहे. कारण मराठा समाजाला आतापर्यंत ज्यांना ज्यांना संधी होती त्यांनी ती संधी दवडली, त्या मराठा समाजाला न्याय दिला नाही. मराठा समाजावर खूप मोठे मोठे लोक मोठे झाले राजकीय, परंतु मराठा समाज वंचित राहिला. परंतु ह्याच मराठा समाजाला जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा इतक्या वर्षातून पहिल्यांदा आरक्षण देण्याचा निर्णय झाला. हायकोर्टामध्ये ते टिकवलं. दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर, सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण आम्ही यावेळेस देताना सुप्रीम कोर्टाने ज्या जे निरीक्षण, ज्या ज्या त्रुटी नोंदवलेल्या आहेत, मराठा समाज सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड कसा आहे हे सर्व पटून त्याचा सर्वे केलाय. फक्त सॅम्पल सर्वे नाही तर एक्सटेन्सिव्ह सर्वे केलाय, डिटेल सर्वे केलेला आहे. 4 लाख लोक काम करत होते आणि म्हणून हे आरक्षण टिकणार आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील मी सांगू इच्छितो, आताच आरक्षण दिलंय, आताच GR काढलाय, तुम्ही आता टिकणार नाही कुठल्या आधारावर म्हणता? का टिकणार नाही याची कारणं तरी द्या, आणि का टिकणार याची कारणं आमच्याकडे आहे. त्यामुळे मला वाटतं आता आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन कशासाठी केलं होतं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. ते तर सरकारने दिलेलं आहे. सरकार प्रत्येक गोष्ट जी आहे ते करते आहे आणि मला वाटतं आता हे आंदोलन करण्याची आवश्यकता कुणालाही नाही, अशा प्रकारचं काम राज्य सरकारने केलेलं आहे.